अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
अमळनेरात भाजप मेळाव्यातील धक्कादायक प्रकार, नामदार गिरीश महाजनांनाही झाली धक्काबुक्की. भाजपचे जिल्हाध्यक्ष उदय वाघ आणि भाजपचे माजी आमदार डॉक्टर BS Patil यांच्यात शाब्दिक चकमक होऊन हाणामारी झाल्याची घटना आज सायंकाळी कार्यकर्ता मेळाव्यात घडली. अचानक घडलेल्या या धक्कादायक प्रकारामुळे मात्र राजकीय वर्तुळात भूकंप होऊन खळबळ उडाली आहे. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, गुलाबराव पाटील आदींसमोर हा प्रकार घडल्याने राजकीय चर्चांना एकच उधाण आले आहे. यावेळी आमदार स्मिता वाघ आगे बढोच्या घोषणा देण्यात आल्या. कारण अद्याप स्पष्ट नसले तरी खासदार AT Patil यांचे तिकीट कापले जाऊन आमदार स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खासदारांनी पारोळ्यात मेळावा घेतला होता. या मेळाव्यात माजी आमदार डॉक्टर BS Patil यांनी वाघ दाम्पत्यावर तोंडसुख घेतले होते. यामुळे या गोष्टीचा राग उफाळून आल्याची चर्चा सुरू आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.